नमस्कार भावांनो, आज गोपालकाला व श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. भावांनो, उद्या जे मैदान आहे विरकरवाडी हिंदकेसरी आणि एक बिंजोडचं मैदान. नक्की बकासूर कोणत्या मैदानात पळणार आहे आणि बकासूरचा पैरा कोणासोबत असणार आहे हे आपण या व्हिडिओमार्फत सांगणार आहोत. तर भावांनो, मुंबईमध्ये खूप जोरात पाऊस आहे. मुंबई पुणा भागात गोपालकाला सर्व दहीहंडीमध्ये व्यस्त आहेत. मी देखील होतो, आता थोडा फ्री झालो आहे. विचार केला व्हिडिओ बनवूया. आपले व्हिडिओची वाट बघत असतात आपले जे फॅन आहेत ते, त्यांच्यासाठी ही व्हिडिओ घेऊन येते. थोड्या वेळात पुन्हा बिझी असेल. आज पूर्ण दिवसभर दहीहंडीचा उत्सव. तर सर्वांना शुभेच्छा गोपालकालांना. त्याला आता महत्त्वाचा विषय घेतो की बिंजोडला की 3 फेरीच्या मैदानात आपला बकासूर पळेल. तर भावांनो, मला मिळालेल्या माहितीनुसार आपला बकासूर उद्या विरकरवाडी हिंदकेसरी मैदानात पळताना दिसणार आहे. तर मग पैरा कोणासोबत? पैरा देखील मी अंदाजित सांगणार आहे. अजूनपर्यंत मला खात्रीशीर नाही माहिती, पण अंदाजित असतो तो पण असतोच असतो, पण मी सांगतोय, सांगण्याचा प्रयत्न करतो. तर भावांनो, बकासूरचा पैरा असणार आहे जो की वाटेगावचा बादलसोबत. वाटेगावचा बादल किंवा विरकरवाडीचा महबूब देखील असू शकतो, पण 80% वाटेगावचा बादल आणि 20% विरकरवाडीचा महबूब बकासूरसोबत असण्याची शक्यता आहे. वाटेगावचा बादलचा पैरा मला 4-5 दिवस आधीच समजला होता. जेव्हा विराटसोबत हा वाटेगाव बादल पळाला होता तेव्हाच कळलं होतं की हा पुढे 2-3 मैदानात बकासूरसोबत देखील पळणार आहे. तर मला सध्या अंदाज आला आहे की 17 तारखेचं, सॉरी उद्याचं 17 तारखेचं विरकरवाडी हिंद केसरी मैदान आहे. या मैदानामध्ये बकासूर आणि वाटेगाव बादल असण्याची दाट शक्यता आहे. जर वाटेगाव बादल नसला तर तुम्हाला माहिती आहे बकासूरचे जास्त लोकलच पैरे असतात, म्हणजे तिथलेच पैरे असतात, म्हणून विरकरवाडीचा महबूब देखील असू शकतो. म्हणून मी म्हटलंय 80% वाटेगाव बादल आणि 20% विरकरवाडी महबूब या दोघांपैकी एक बकासूरचा पैरा असू शकतो. जेव्हा मला खात्रीशीर माहिती पडेल संध्याकाळी किंवा रात्रीपर्यंत, तेव्हा मी नक्कीच व्हिडिओ घेऊन येईल. तोपर्यंत आजचा जो उत्सव आहे खूप मोठा आहे. जय जवान पथकाने तसेच कोकण नगरचा राजा या दोन्ही पथकांनी आज रेकॉर्ड केलेले आहेत. दोघांनीही 10-10 थर लावलेले आहेत. खूप भारी वाटते. आजचा दिवस आहे गोपालकाला उत्सव. सर्व गोपालकालांना शुभेच्छा पुन्हा एकदा. धन्यवाद भावांनो.